सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे सादर करीत आहे.
आरोग्य संवाद जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन.
नमस्कार मंडळी, आरोग्य मंथन या राज्य आरोग्य शिक्षण आणि संपर्क विभाग प्रस्तुत कार्यक्रमात सर्वांचं स्वागत आहे. आज या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर उर्मिला शिंदे. उर्मिला शिंदे मॅडम या ग्रामीण रुग्णालय आळंदी येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून सध्या कार्यरत आहेत. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा देण्यासाठी त्या नेहमी तत्पर असतात. आळंदी येथे जो मोठा वारीचा उत्सव असतो त्या वारीच्या उत्सवामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा सुविधा त्यांनी या अगोदर दिलेल्या आहेत आणि याचा अनुभव त्यांना खूप चांगल्या प्रकारे आहे. आता सध्या आपण राज्यामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान आपण राबवित आहोत. मॅडम, या ठिकाणी आपलं स्वागत, नमस्कार.
Thank you. नमस्कार.
मॅडम, ग्रामीण तालुका पातळीवर आपण या अभियानासाठी कशा प्रकारे तयारी केलेली आहे आणि सेवा आणि सुविधा या आपण कशा देत आहात याविषयी आपल्या श्रोत्यांना पुढे मार्गदर्शन करावं.
येस, सर्वप्रथम मी या अभियानाचं प्रायोजन सांगते की आदरणीय पंतप्रधान माननीय मोदीजी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राज्य आणि केंद्र सरकारकडून स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आणि उपक्रम आपल्या संपूर्ण राज्यभरात चालू केलेला आहे. तर यामध्ये समाजव्यवस्थेचा प्रमुख केंद्रबिंदू म्हणजे कुटुंब असतं आणि त्या कुटुंबामधल्या प्रत्येक घटकाची प्रत्येक घटकाच्या आरोग्याची प्रामाणिकपणे मनापासून काळजी घेणारा केंद्रबिंदू म्हणजे महत्वाची व्यक्ती जी असते ती स्त्री, नारी. ती जर स्वस्थ असेल तर संपूर्ण कुटुंब स्वस्थ राहू शकतं, सशक्त राहू शकतं, आरोग्यदायी राहू शकतं. म्हणून तिला स्वस्थ ठेवण्यासाठी प्रामुख्यानं हा उपक्रम राबवला जात आहे. तर त्याच्यामध्ये हेतू असा आहे शासनाचा की या नारीचा वयाच्या किंवा प्रत्येक टप्प्यावरच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे तिची. जसं की किशोरवयीन अवस्था, तुम्ही म्हणाल तर जन्मापासूनच, म्हणजे बाळ जन्माला येतं ते महिला स्त्री बाळ म्हणून जन्माला आलं, त्याच्यानंतर तिचं बालपण, त्याच्यानंतर तिची किशोरावस्था, त्याच्यानंतर तिचं लग्न, बाळंतपण, असे अनेक टप्पे, चाळीशी नंतर तिचं प्रौढ अवस्था, त्याच्यामध्ये येणारं आरोग्य, ते एल्डरली म्हणजे वृद्धत्व, ह्या संपूर्ण स्टेजेस या उपक्रमाने कव्हर केलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता आपण ग्रामीण भागामध्ये कसं घेणार आहोत तर सतरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत हा पंधरवडा आपण या आरोग्य शिबिरांसाठी जाहीर केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. जाहीर.
आता ह्याच्यामध्ये प्रत्येक शासकीय रुग्णालयाला त्याच्यामध्ये उपकेंद्र, प्राथमिक उप आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालये, उपजिल्हा रुग्णालये, जिल्हा रुग्णालये सगळे कव्हर होत आहेत आणि त्याच्यामध्ये एकंदर तीन शिबिर आपल्याला घ्यायची आहेत, मोठी मोठी शिबिर.
हम्म, हम्म, हम्म.
आता ह्या शिबिरामध्ये प्रामुख्यानं ज्या आपल्याला सेवा दिल्या गेल्या, शिबिरं तर आपण नेहमीच घेतो, ह्या शिबिरांमध्ये आणि आत्ता स्वस्थ नारी सशक्त परिवारच्या अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या शिबिरांमध्ये काय फरक आहे?
हम्म, हम्म, हम्म.
तर प्रामुख्यानं आपण मी जसं सांगितलं की कुटुंबाचा केंद्रबिंदू स्त्री, नारी, तिच्या आरोग्यावर जास्त फोकस करायचंय आपल्याला आणि ते फक्त तपासणी नाही करणार आहे, आपण त्याचा शेवटपर्यंत फॉलोअप घेणार आहोत.
हम्म. फॉलोअप घेणार आहोत.
हा, त्याच्यातून आपल्याला पॉझिटिव्ह आउटपुट निघाला पाहिजे.
बरोबर.
तर आपण काय करणार आहोत, जन्मापासून विचार करूया.
हम्म.
समजा फिमेल स्त्री बाळ जन्माला आलं तर ते बाळ जन्माला आल्यानंतर त्याला दिल्या जाणाऱ्या सर्व सेवा या उपक्रमात आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
उदाहरणार्थ लसीकरण आहे, बाळाला काही हायपोथर्मिया झाला किंवा काही इन्फेक्शन झालं, निमोनिया झाला, एल आर टी I झालं, त्याची संपूर्णतः एक वर्षापर्यंत काळजी आपण ह्याच्यात घेणार आहोत आणि ह्या सर्व सेवा निःशुल्क असणार आहेत, पूर्णपणे मोफत असणार आहेत.
हम्म. घेणार आहोत. निःशुल्क, मोफत असणार आहे.
त्याच्यानंतर बालपण म्हणजे समजा शालेय गट, त्याच्यामध्ये आपलं राष्ट्रीय बाल सुरक्षा कार्यक्रम म्हणून जो गट आहे किंवा जी टीम्स आहेत आपल्या गावोगावी, त्या शाळेत जाऊन प्रत्येक गट ह्याच्यामध्ये कव्हर करणार आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. गावोगावी. बरं.
अंगणवाडीपासून ते दहावी बारावी पर्यंतचे सगळी बालकं, सगळी शाळांतली मधली मुलं यामध्ये तपासली जाणार आहेत.
सर्व शाळा आपण करू.
त्याच्यामध्ये जे काही आजार निघणार आहेत ते सगळे या उपक्रमामध्ये अंतर्भूत केलेले आहेत, कव्हर केलेले आहेत आणि त्याचे सगळे उपचार शेवटपर्यंत आपण तडीस नेणार आहोत.
हम्म. आपण म्हणालात की प्रत्येक टप्पा हा स्त्रीचा महत्त्वाचा असा टप्पा आहे.
येस. हम्म.
त्याच्यामुळे बाल्यावस्था, किशोरावस्था आणि प्रौढावस्था आणि आपलं नंतरचं आयुष्य.
हम्म. हम्म.
स्त्री केंद्री आपलं आरोग्य राहावं, तिची काळजी घ्यावी, यासाठी जनजागृती हा सुद्धा फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म. येस. येस.
ते या जनजागृतीसाठी सुद्धा आपण ग्रामीण ठिकाणी, तालुक्याच्याच ठिकाणी कशा प्रकारे आपण प्रयत्न करत आहोत?
हम्म. येस. तर आपण ह्याच्यामध्ये ना एरवी सुद्धा प्रत्येक शासकीय रुग्णालयामध्ये गरोदर स्त्रियांची तपासणी म्हणून आठवड्यातून एकदा होत असते. तर त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येकाला शिबिर सुरू होण्याच्या आधीपासूनच सांगायला सुरुवात केली.
हो, हो, हो. हां.
माउथ टू माउथ पब्लिसिटी जी आपण म्हणतो.
गुड, गुड. हो.
इतर मार्ग तर आहेतच आपल्याला, की जसं की भोंगा फिरवणे, नगरपालिकेची गाडी असते, आपण रिक्षामध्ये आपली आरोग्याची माणसं बसून घंटागाडी फिरवतो, त्याच्यामध्ये ह्या शिबिरामध्ये आपण काय करणार आहोत ते सांगितलं गेलेलं आहे.
हं. हं. घंटागाडी, घंटागाडी. हां. हो. हं.
शिवाय आपण व्हॉट्सअप ग्रुप आहेत आपल्या म्हणजे गावातल्या किंवा तालुक्यातल्या किंवा आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या अंतर्गत जे जे काही संस्था येतात, स्वयंसेवी संस्था असतात म्हणा, किंवा आळंदीचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर माझ्याकडे वारकरी संस्था, जवळजवळ अडीचशे वारकरी संस्था आहेत, शाळा आहेत, तेवीस शाळा आहेत.
अच्छा, अच्छा. हं. हं, हं. हं, हं. हो, हो, हो. अडीचशे वारकरी.
तर आम्ही प्रत्येकाच्या ठिकाणी आमच्या आरोग्याची माणसं पाठवून ही पब्लिसिटी केलेली आहे, सगळ्यांना माहिती करून दिलेलं आहे असं असं.
गुड, गुड.
आणि माझ्या मते की प्रत्येक तालुक्यामध्ये हेच झालेलं आहे. अशा प्रकारे जनजागृती केलेली आहे.
हं.
शिवाय आपण बॅनर्स बनवलेले आहेत, पॅम्पलेट्स बनवलेले आहेत, ते दरोदरी वाटलेले आहेत, बॅनर्स लागलेले आहेत आणि सगळ्यात जास्त माउथ पब्लिसिटीचा उपयोग झालेला आहे. आणि ज्या दिवशी उद्घाटन झालेलं आहे, मोदी साहेबांनी ज्या दिवशी उद्घाटन केलेलं आहे त्या दिवशी ते वरून वरिष्ठ स्तरावरून प्रसारित झालं होतं आणि मोस्ट ऑफ the पीपलने हे पाहिलेलं आहे लोकांनी, त्याच्यामुळेही लोकांना हे माहीत झालेलं आहे.
हं. हो. या सर्व उपक्रमामुळे आणि जनजागृतीमध्ये ज्या आपल्या शासकीय संस्था आहेत, या संस्थांवरती आपला जनसामान्यांचा विश्वास सुद्धा वाढण्यासाठी मदत अ, होते.
हम्म.
अ, वारीच्या काळामध्ये एवढा मोठा उत्सव असताना आपण खूप चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि खूप चांगल्या सेवा अ, आपण आळंदीसारख्या ठिकाणी पण देत आहात.
हम्म. हम्म.
अं, आणि आळंदी हे म्हणजे भाविकांचं ठिकाण आणि आपण सुद्धा आरोग्य भावनेने या लोकांची खूप चांगली काळजी घेत आहात.
येस.
आता ही जी ग्रामीण ठिकाणी आपण शिबिरे घेताना आपल्याला अनुभव कुठले आले याविषयी थोडक्यात आपल्याला की समाजाचा सहभाग कसा मिळतो आहे आणि समाजाच्या अपेक्षा आपल्या शासकीय संस्थांमधून काय आहेत याविषयी आपला अनुभव काय आहे?
येस. जसं की आपण बोललात की वारीचा मोठा अनुभव माझ्या पाठीशी आहे. आळंदी हे एक मोठं तीर्थक्षेत्र आहे, त्याच्यामुळे तिथे वर्षातून दोन मोठ्या यात्रा भरतात.
हं.
एक आषाढीची असते जूनच्या आसपास आणि एक कार्तिकी असते ती नोव्हेंबरच्या आसपास असते आणि जवळजवळ पाच ते सहा लाख भाविक तिथे येतात आणि त्यांना आरोग्य सेवा देण्याचा जो आमचा म्हणजे सवयीचा भाग झालेला आहे की आमचे दहा बूथ असतात गावामध्ये, शिवाय ग्रामीण रुग्णालय.
हं, हं. हं, हं.
म्हणजे तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो की त्या पिरियडमध्ये जवळजवळ आमचे ऍडमिशनच हजार एक ऍडमिशन होतात, म्हणजे ऍडमिट पेशंट होतात.
हं.
आणि अशा ओपीडी बेसवर म्हणजे बाह्यरुग्ण तत्वावर ज्या सेवा देतो आम्ही ते जवळजवळ आमचं एक लाखाच्या आसपास जातं.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये आम्ही आयसीयू कॅज्युअलिटी सुद्धा ट्रीटमेंट करतो. ग्रामीण भागात सुद्धा पाच वेळा आम्ही आयसीयूचे देतो, त्या सुविधा उपलब्ध करून देतो. आणि इंद्रायणी नदी असल्यामुळं ते कधी कधी ड्राउनिंगच्या म्हणजे पाण्यात बुडलेले केसेस वगैरे होतात, त्या वाचवण्यात आम्हाला यश आलेलं आहे.
पाण्यातून. हं, हं. हं.
आणि हे सलग आम्ही एवढे वर्ष करतोय, त्याच्यामुळं लोकल कम्युनिटी किंवा जे गावातले नागरिक आहेत त्यांचा आणि आमच्यात एक विश्वासाचं नातं निर्माण झालेलं आहे आणि त्यांची खूप मदत मिळते स्वयंसेवी संस्थाकडून किंवा जे पदाधिकारी आहेत त्यांचं नेहमीच नगरपालिका आहे, सतत सहकार्य मिळतं वरिष्ठ स्तरावरून म्हणा, आपले उपस आमचे उपसंचालक आहेत, त्याच्यानंतर आमचे सिव्हिल सर्जन आहेत, सगळीकडून आम्हाला सहकार्य मिळतं.
हं. हं.
कधीच काही कमी पडलेलं नाही किंवा कधी कुठली अडचणही आलेली नाहीये. आणि तोच अनुभव आमच्या पाठीशी आता स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार राबवताना अत्यंत उपयोगी पडतो आहे.
म्हणजे बरोबर आहे की लोकसहभागातून आरोग्य सेवा देण्यासाठी अशा प्रकारच्या मोहिमा, अशा प्रकारची शिबिरं हे नक्कीच उपयुक्त ठरतात.
येस.
जेव्हा प्रत्येक महिला आरोग्यदायी असेल तेव्हाच विकसित भारताची तयारी संपूर्ण होईल.
एक बेटी का सामर्थ्य, उसकी शिक्षा, उसका कौशल सिर्फ परिवार ही नहीं, समाज की, राष्ट्र की दिशा तय करती है.
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांची प्रेरणा घेऊन महिलांच्या उत्तम आरोग्यासाठी देशव्यापी व्यापक अभियान सुरू होत आहे, ज्या अंतर्गत देशभरात आरोग्य शिबिरांचे आयोजन केले जाईल. त्याचबरोबर आठव्या पोषण महिन्याचीही सुरुवात होत आहे आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी विशेष मोहीम राबविली जाईल. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या आयुष्मान आरोग्य मंदिर, सामुदायिक आरोग्य केंद्र, सरकारी रुग्णालय आणि अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा.
हे अभियान अत्यंत उत्कृष्टपणे नियोजनबद्ध पद्धतीने राबविले जात आहे. त्याच पद्धतीनं सामान्य माणसामध्ये या मोहिमेची जनजागृती व्हावी यासाठी सुद्धा गाव पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत सर्व ठिकाणी हे प्रयत्न केले जात आहेत. मॅडम, या शिबिरामध्ये आपण जेव्हा कार्यरत आहात आणि एवढा अनुभव आपल्या पाठीशी आहे, तर अशी काही एखादी घटना जी की आपल्याला अनुभव देऊन गेलेली आहे किंवा आपल्याला असं वाटतं की या गोष्टीकडे आपण लक्ष आपलं केंद्रितच केलं पाहिजे, असे अनुभव काय आहे?
हं. हं, हं. अ, हे असे अनुभव आहे ना, असे बरेचसे अनुभव आलेले आहेत. ह्यामध्ये जेव्हा आपण आम्ही जेव्हा शिबिरं घेतो की यात्रेतली शिबिरं असो किंवा इतर वेळेची शिबिरं असो, त्याच्यामध्ये आता फॉर एक्झाम्पल एक उदाहरण सांगते मी की चार फेब्रुवारी कर्करोग दिन असतो आपला.
हम्म.
त्या दिवसापासून आज तागायत आपले कॅन्सर स्क्रीनिंग शिबिरं चालू आहेत.
अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये एक अमरावतीची पेशंट आली माझ्याकडे.
हम्म.
तर तिला स्तनाचा कॅन्सर होता आणि तिची पहिली किमोची सायकल झाली होती, परंतु ती अत्यंत गरीब हालाकीची परिस्थिती होती आणि तिला कॅन्सर झाला आणि तिला किमोथेरपीचा खर्च झेपेना म्हणून तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिलं.
हम्म, हम्म, हम्म. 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 हा.
ऊसतोडीवाली बाई होती ती, तिला तिच्या नवऱ्याने सोडून दिलं.
हम्म. हम्म.
मग तिला काहीच सपोर्ट नव्हता किंवा काय करावं समजत नव्हतं. मग ती तिच्या बहिणीकडे इथे आळंदीला आली.
हम्म, हम्म, हम्म.
मग तिची बहीण तिला माझ्याकडे घेऊन आली. अनायसे आपलं कॅन्सर स्क्रीनिंग शिबिर चालू होतं, अजूनही चालू आहे ते.
हम्म.
तेव्हा तिला मी जेव्हा तपासलं तेव्हा माझ्या नजीकच इंद्रायणी हॉस्पिटल आणि कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे.
हम्म,
आणि त्यांना मी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांचंही सहकार्य मला सतत लाभतं.
हं.
तर त्यांना कॉन्टॅक्ट केलं की अशी अशी एक आपल्याकडे रुग्ण आलेली आहे आणि तिचा बराच पुढच्या स्टेजचा कॅन्सर आहे, तर तिचं आपल्याला ट्रीटमेंट फ्री करायची आहे, मोफत करायची, तिची खूप हलाखीची परिस्थिती आहे.
हं. हं. हं, हं.
तर ते म्हणाले हो मॅडम करूयात आपण, पण आपल्याला तिचा पेट स्कॅन करावा लागेल आणि तो आमच्याकडे नाहीये, तर आम्हाला खर्च येणार आहे.
हं. हं, हं,
तर साधारणपणे त्याला खर्च तेरा चौदा हजारच्या आसपास येतो.
अच्छा.
परंतु ते काय म्हणाले की आमची जर चिठ्ठी असेल तर ते थोडा नऊ दहा हजार पर्यंत येतो.
हं. हं.
मग मी म्हटलं द्या चिठ्ठी.
हं.
मग त्यांनी चिठ्ठी दिली, मी पेशंटचे पैसे पे केले, अं, माझ्या स्वतःच्या ह्याच्यातून पैसे पे केले आणि पेशंटचं पेट स्कॅन करून आणलं आणि तिचे पुढचे सायकल सगळे झाले.
हं. हं. हं.
पण नंतर अ, असं लक्षात आलं की तिचा कॅन्सर खूप वाढला त्या दरम्यान.
हं,
आणि मी जेव्हा तिला प्रथम पाहिलं होतं आणि तीन महिन्यांनी जेव्हा पाहिलं तेव्हा ती गाठ खूप मोठी झाली होती, ऑब्वियस अशी डोळ्यांना दिसत होती मोठी.
हं. हं, हं,
आणि मग आता तिला त्यांनी अ, स्तन काढून टाकण्याचा सल्ला दिला इंद्रायणी हॉस्पिटल.
हं.
मग आणि प्रत्येक वेळेला तिच्या तपासण्या हे ते सगळं खर्चिक होत होतं. पण मी तिच्याकडे जातीनं लक्ष दिलं, माझ्या स्टाफने आणि मी ते सगळे इन्व्हेस्टिगेशन तिचे जे सांगितले होते ते आम्ही आमच्या लेवलवर करून घेतले ग्रामीण रुग्णालयात.
हम्म.
आणि तिचं एक आठवड्यापूर्वी तिचं मोठं ऑपरेशन झालं की ते स्तन काढून टाकण्याचं.
हम्म. हं.
आजच मला इथे येण्यापूर्वी ती पेशंट भेटली होती, ती इतकी चेहऱ्यावर तिची ती आनंदी दिसत होती की एका मोठ्या संकटातून आपली सुटका झाली आहे.
हम्म. हं.
तर मला वाटतं की ह्या अनुभवावरनं मला असं वाटतंय की अजूनही अ, शासनानं थोड्याशा बेसिक गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज आहे की अशा प- प्रकारच्या रुग्णांनी मदत कुठे मागायची, किंवा आपल्याकडे भरपूर काही स्कीम्स चालू आहेत की आयुष्यमान भव आहे म्हणा, किंवा अ, जन आरोग्य योजना आहेत की हॉस्पिटलमधून सेवा मिळतात आहेत, निशुल्क सेवा मिळतात, पण तरी सुद्धा तळागाळात जाऊन लोक रुग्णांचे काय प्रॉब्लेम्स आहेत की समजा ह्या रुग्णांना जर पेट स्कॅनला खर्च येतोय म्हणून अर्धवट सोडून दिली असती ट्रीटमेंट तर एक जीव मुकला असता.
हं. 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 हं, हं, हं.
आता मला असं म्हणायचं की अजून असे बरेचसे अनुभव आहेत, यात्रेमध्ये आलेले रुग्ण आहेत.
हं.
माझ्याकडे एक रुग्ण कुठून तरी अशाच अं, मराठवाड्याकडून आलेली, ती ती आली तेव्हा ती अनकॉन्शियसच होती, बेशुद्ध होती, तिच्याजवळ कोणीच नातेवाईक नव्हते, जी दिंडी असते ती घेऊन आली तिला आणि म- माझ्याकडे भूलतज्ञ आहेत, त्यांनी तिची ट्रीटमेंट केली, अं, तिला वाचवली म्हणजे, आणि आम्ही तिला पुढच्या ट्रीटमेंटसाठी आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला पाठवून दिलं, जिल्हा रुग्णालय पुण्याला पाठवून दिलं आणि ती तीन दिवसांनी ती शुद्धीवर आली, ती वाचली.
हं. हं, हं.
मग मला असं म्हणायचं की यात्रेसाठी पण थोड्या अशा सुविधा अजून करण्याची गरज आहे, विचार मंथन होण्याची गरज आहे की तुम्हाला काय प्रॉब्लेम येतात तळागाळामध्ये.
हं.
किंवा आळंदी, अं, मी जसं म्हटलं की मोठं तीर्थक्षेत्र आहे, पाच सहा लाख भाविक येतात, माझी रोजची बाह्यरुग्ण संख्या सुद्धा सहाशे सातशे आहे, तिथं तीस बे- खाटांचं रुग्णालय आहे.
हं, हं. बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ज्या सेवा पुरवतो त्याचं फलित म्हणजे आमच्या रुग्णालयाला कायाकल्पचा सलग दोन वर्ष पुरस्कार पण मिळालेला आहे.
कायाकल्प मिळालेला आहे.
हे पण मी तुमच्याशी शेअर करू इच्छिते.
अ, दुसरं मॅडम, आपण जसं म्हणालात की अ, कुठेतरी डॉक्टर जरी असला तरी डॉक्टर हा एक माणूसच आहे आणि माणसाला ज्या भावना आहेत त्या भावना या डॉक्टरांनाही असतात. जेव्हा रुग्णाच्या वेदना या डॉक्टरांना त्यांच्या चेहऱ्यावर दिसतात तेव्हा त्यांच्याही भावना या जागृत होत असतात आणि म्हणूनच डॉक्टरांमध्ये देवही हा रुग्ण बघत असतो. आपणाही जो आपण आपणास जो अनुभव आलेला आहे तो मला वाटतं की त्याच स्वरूपाचा आहे. त्या रुग्णाने आपणासही आपल्या रूपामध्ये नक्कीच देव म्हणून बघितलं असणार आहे.
हो,
आज ही जी आपली मोहीम आहे ही मोहीम आपण मोठ्या प्रमाणावर यशस्वीपणे सर्व लोकसहभागामधून, कारण लोकांचा सहभाग या मोहिमेसाठी अत्यंत आवश्यक आहे, तो घेऊन आपण राबवित आहोत. आता ह्या मोहिमेमध्ये असा लोकांना विश्वास यायला हवा की आपण ही मोहीम इथेच संपवणार नसून ही वर्षभर आपली चालणार आहे, तर ती कशा पद्धतीने चालणार आहे याविषयी सुद्धा थोडं आपल्या श्रोत्यांना विश्वास वाटेल असं आपण काय काम करणार आहोत ते सुद्धा आपण थोडं विशद करावं.
येस. जसं की मी पहिल्यांदा सांगितलं की हा स्त्री केंद्रित कार्यक्रम आहे, उपक्रम आहे. याचा अर्थ असा नाहीये की आपण इतर कॅटेगरीच्या लोकांना बघणार नाहीये. त्याच्यामध्ये आपण माता बाल संगोपन बरोबरच नाक कान घसा तज्ज्ञ, नेत्रतज्ञ, दंतरोग तज्ज्ञ इत्यादी सुविधा पण देणार आहोत आपण.
हम्म.
आणि ह्या सगळ्या फॅकल्टी आपण शिबिराच्या दिवशी ठेवलेल्या आहेत. तज्ज्ञ लोकांना फॉलोअप पण घेणार आहोत, शेवटपर्यंत फॉलोअप घेणार आहोत.
आणि फॉलोअप पण घेणार आहोत
तोच फरक मी इतर शिबिर आणि या शिबिरामधला सांगितला.
या मोहिमेमध्ये.
आणि जे रेग्युलर चालतंय त्या सगळ्या महिला पण आपण ह्या शिबिरा दिवशी बोलवतो, त्यांना गरोदरपणातल्या सगळ्या सुविधा आपण देणार आहोत की त्यांची पहिल्या तीन महिन्यामध्येच तपासणी होणं का महत्वाचं आहे त्याच्याबद्दल आपण त्यांचं समुपदेशन करणार आहोत.
हम्म.
कॉलेजच्या मुलं मुलं मुली म्हणजे जो किशोरवयीन ग्रुप आहे त्यांना आपण त्याला अर्श क्लिनिक म्हणतो आपण, तर त्यांचं आपण मासिक पाळी म्हणजे काय आहे किंवा त्या पाळीमध्ये तुमचे समज गैरसमज काय, अंधश्रद्धा काय आहे, आहार काय घेतला पाहिजे, स्वच्छता काय राखली पाहिजे, विवाहाचं वय काय आहे, योग्य वय काय आहे, किंवा सेफ सेक्स काय आहे, ह्या सगळ्या विषयांबद्दल समुपदेशन आम्ही पहिल्या शिबिरात घेतलेलं आहे आणि आम्ही कंटिन्यू पण घेणार आहोत, शिबिरात पण घेणार आहोत आणि शिबिर नसतानाही घेणार आहोत आम्ही,
हम्म हम्म हम्म. काय आहे, अंधश्रद्धा काय आहे, हम्म हम्म. समुपदेशन करणार. म्हणजे ह्या ज्या सोयी सुविधा आहेत ह्या वर्षभर सुद्धा आपण या जी जी आपण मोहीम सुरू केली आहे वर्षभर आपण नियमितपणे याचा पाठपुरावा सुद्धा करणार आहोत आणि त्याचं मूल्यांकन सुद्धा आपण वेळोवेळी करणार आहोत.
चालू राहणार आहेत. येस येस,
आपण खूप मॅडम चांगल्या पद्धतीने आपल्या श्रोत्यांना ही माहिती दिली, कारण आपण बघतो की मासिक पाळी असो त्याविषयी असणारे गैरसमज, तो एवढा मोकळा संवाद होत नसल्यामुळे होणारी गुंतागुंत, हे सर्व टाळण्यासाठी मला वाटतं की जनजागृती सेवा आणि सुविधा तसेच शासनाच्या वेगवेगळ्या योजना यांची माहितीसुद्धा अशा मोहिमामधून लोकांपर्यंत पोहोचते आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो.
हो, हो.
आपण या ठिकाणी आलात आणि ही मोहीम आपण तालुका स्तरावरती कशा पद्धतीनं राबवित आहोत याविषयी आमच्या श्रोत्यांना माहिती दिली आणि अशाच पद्धतीनं आपण आपल्या सेवा ग्रामीण भागातही या चालू ठेवाव्यात आणि आपल्या जनतेलाही विनंती आहे की ज्या सेवा शासनामार्फत उपलब्ध करून दिल्या जातात त्या योजनांचा लाभ घ्यावा आणि सशक्त परिवार हा राहण्यासाठी आपण आपल्या घरातील माता भगिनींचीही काळजी घेऊया आणि ही मोहीम यशस्वी करूया. आपण या ठिकाणी आलात आणि खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.